महाराष्ट्राच्या राजकारणात विधान परिषदेत विरोधी पक्षनेते पदाची नियुक्ती रखडली आहे. त्यात हिवाळी अधिवेशनात विरोधकांनी विरोधी पक्षनेते पदाचा मुद्दा चांगलाच लावून धरला असताना आता Congress च्या एका आमदारामुळे Congress ची डोकेदुखी वाढली आहे. Congress च्या महत्वाच्या आमदार Pradnya Satav या भाजपच्या वाटेवर असल्याची बातमी समोर आली आहे. आता Pradnya Satav कोण, त्या Congress साठी का महत्वाच्या आहेत यावर आपण वेगळा व्हिडिओ बनवलाय, तो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सजेस्ट होईल. दरम्यान आमदार Pradnya सातवांच्या संभाव्य भाजप प्रवेशामुळे Congress च्या विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते पदाच्या दाव्यालाच आता मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. याच संदर्भात नेमकं काय घडतंय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. आपण बघितलंय महाराष्ट्र विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षांनी एकच मुद्दा लावून धरला होता. विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही ठिकाणी विरोधी पक्षनेते पदाची नियुक्ती का होत नाही असा सवाल वारंवार विरोधकांनी उपस्थित केला. पुढे महायुती सरकारला सत्तेवर आल्यापासून 3 अधिवेशनं उलटून गेली तरी महाविकास आघाडीला हे पद मिळालेलं नाहीये. त्यामुळे uddhav thackeray यांनी स्वतः विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि परिषद सभापती राम शिंदे यांची भेट घेऊन विरोधी पक्षनेते पदाची मागणी केली. शिवसेना ठाकरे गटाकडून विधानसभेसाठी भास्कर जाधव यांचं नाव सुचवलं गेलं, तर विधान परिषदेसाठी Congress कडून satej patil यांचं नाव चर्चेत होतं. यावर सरकारची बाजू मात्र वेगळी होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 10% संख्याबळाचा मुद्दा यावेळी उपस्थित केला. त्यांचं म्हणणं असं होतं की विरोधी पक्षनेते पदासाठी 10% सदस्य संख्या असणं आवश्यक आहे. विधानसभेत तसं 288 सदस्य असल्याने तिकडे किमान 29 सदस्य हवेत, पण एकाही विरोधी पक्षाकडे इतकी संख्या नाहीये. म्हणजे शिवसेना ठाकरे गटाकडे 20 आमदार आहेत, Congress कडे 16 आमदार आहेत, तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडे 10 आमदार आहेत. त्यामुळे विधानसभेत हे पद रिक्त असल्याचं आपल्याला दिसलं. पण विधान परिषदेत मात्र चित्र वेगळं आहे. विधान परिषदेत एकूण 78 सदस्य आहेत. 10% सदस्य संख्यानुसार साधारण 8 सदस्य त्या ठिकाणी असणं अपेक्षित आहे. त्यामुळे विधान परिषदेत विरोधी पक्षांकडे म्हणजेच महाविकास आघाडीकडे पुरेशी संख्या असल्याचं सांगितलं जात होतं. दरम्यान ऑगस्ट सप्टेंबर मध्ये ambadas danve यांचा कार्यकाळ संपल्यापासून हे पद रिक्त आहे आणि Congress ने याचाच फायदा घेऊन विरोधी पक्षनेते पदासाठी दावा सज्ज केला होता. आणि एवढंच नाही तर uddhav thackeray यांच्या पाठोपाठ प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी देखील थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर हल्ला चढवला.
ते म्हणाले, 10% नियम असल्यास मग विधान परिषदेत विरोधी पक्षनेता का नेमला जात नाहीये? लोकशाहीत परंपरा आणि संकेत पाळलं जातात, पण सरकारला संविधानानुसार कामच करायचं नाहीये असा घणाघातही यावेळी त्यांनी सरकारवर केला. मात्र आता या पूर्ण समीकरणालाच खीळ बसलीय, कारण Congress च्या विधान परिषद आमदार डॉक्टर Pradnya Satav या आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची बातमी धडकली आहे. दिवंगत Congress नेते राजीव सातव हे तसं राहुल गांधी यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू मानले जायचे. त्यामुळे त्यांच्या निधनानंतर 2021 आणि 2024 मध्ये Pradnya Satav या Congress कडून विधान परिषदेवर निवडून आल्या होत्या आणि पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षही त्या आहेत. मात्र पक्षातील गटबाजी, नाराजी आणि दखल न घेतल्याने त्या नाराज होत्या असं सूत्र सांगतात. सूत्रांच्या माहितीनुसार Pradnya Satav लवकरच मुंबईत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. हिवाळी अधिवेशनात त्यांनी Congress नेते satej patil यांच्याशी चर्चा केली होती, पण समाधान न झाल्याने त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला. Congress कडून satej patil यांनी या बातम्या फेटाळल्या होत्या, पण आता अनेक विश्वसनीय माध्यमांनी हा प्रवेश निश्चित असल्याचं म्हटलंय. पण इथेच मोठा ट्विस्ट आहे. Pradnya सातवांच्या भाजप प्रवेशामुळे Congress ची विधान परिषदेतील सदस्य संख्या कमी होईल आणि त्यामुळे विरोधी पक्षनेते पदासाठी Congress चा दावा कमकुवत होईल किंवा पूर्णपणे संपुष्टात येईल असं पक्षांतर्गत सूत्रांचं म्हणणं आहे. कारण सध्या परिषदेत Congress कडे पुरेशी संख्या असल्याचा दावा होता, पण एक जागा गेल्यास 10% किंवा सर्वात मोठा विरोधी पक्ष म्हणून मान्यता मिळवणं कठीण होईल. भाजपला याचाच थेट फायदा होईल, कारण महायुतीचं संख्याबळ वाढेल आणि विरोधी पक्षनेते पद रखडवण्याचं कारण आणखीन मजबूत होईल. त्यामुळे हे प्रकरण आता आणखीनच तापणार आहे, कारण Pradnya Satav यांचा संभाव्य भाजप प्रवेश Congress ला मोठा धक्का मानला जातोय. Pradnya सातवांचा प्रवेश खरंच होईल का आणि त्यामुळे विधान परिषदेत विरोधी पक्षनेते पदाचा प्रश्न कायम रिक्त राहील का, याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.